काल जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी आपल्या देशातील जे पर्यटक पर्यटनासाठी गेले होते त्यांच्यावर पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी अतिशय भ्याड हल्ला केलेला आहे. बेसावधपणे हा हल्ला केला आणि सुट्टीचा आनंद घेण्यासाठी जे पर्यटक गेले त्याच्यामध्ये गोळीबारामध्ये कोणी जी नवविवाहित रो जोडपं होतं त्या महिलेने आपला पती गमावला. त्या ठिकाणी मुलांचा, लहान मुलांचा आक्रोश आपल्याला ऐकायला मिळत होता. कालपासून टी व्हीवर आपण ते सगळं पाहतोय. अतिशय मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. अतिशय अमानुषपणे हा हल्ला झाला आणि ह्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की पाकिस्तानाचा, या देशाचा आपल्यावर सातत्याने कुरघोडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामध्ये सातत्याने हल्ले होत आहेत. हे हल्ले थांबणार कधी? पाकिस्तानला आपण कधी नमवणार? अशाच पद्धतीने जर हे हल्ले होत राहिले तर आपल्या बेसावधपणे जे या देशामध्ये राहतोय तर आपण सध्या या देशामध्ये असुरक्षित आहोत असं आपल्याला म्हणावं लागेल. खरं तर गेल्या अनेक वर्षामध्ये हा बिमोड पाकिस्तानचा कधीच व्हायला पाहिजे होता, परंतु आपण पाहतोय की आपला हा देश जो आहे तो कुठल्या एका धर्माचा देश नाही आहे, हा सर्व धर्मांचा देश आहे. या देशामध्ये सर्व धर्म, जाती धर्माचे लोक राहतात. विविधतेने नटलेला सर्व धर्मनिरपेक्ष असा आपला देश आहे. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या देशाची ओळख सकाळी उठल्यापासून आपण पाहतो हिंदू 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 करून करून एखाद्या समाजाला किंवा एखाद्या राज्याला आपण स्वतःहून डिवचतोय काय? या देशामध्ये जो मुसलमान राहतोय किंवा त्या पाकिस्तान जो देश आहे तर आपण रोज उठून आपल्या आमच्या राज्याची ओळख आपण पुसून टाकायला लावलेली आहे असं आम्हाला वाटतंय. मला असं वाटतं की ही दहशतवादाची जी लढाई आहे ही कुठल्या धर्माची लढाई नसून या देशाची लढाई अशा पद्धतीने लढली गेली पाहिजे. या देशामध्ये सर्व धर्माचे लोक राहत आहेत. आम्ही एका धर्माच्या वतीने जर लढाई लढायला गेलो तर का आम्हाला ती शक्य होणार नाही. परंतु या देशात राहणारा प्रत्येक जात, धर्म आणि धर्माची लढाई न लढता भारत देश म्हणून आपण लढाई जर लढणार असू तर आपण निश्चित ही लढाई आपण जिंकू. म्हणून असं वाटतं की आपण कुठल्याही, आपण हिंदू आहोतच, परंतु फक्त हिंदू म्हणून न म्हणवता कुठल्या तरी आपण एखाद्या धर्माच्या विरोधात आपण काम करतोय अशा पद्धतीची आपली ओळख न होता आता खऱ्या अर्थाने लढाईची गरज आहे. आणि या देशातील सरकारला आपलं आव्हान राहील की एक भारत देश म्हणून जी आपली ओळख आहे त्या त्या ओळखीच्या माध्यमातून या देशातील प्रत्येक धर्माला आव्हान करा. प्रत्येक धर्मातील माणूस या लढाईमध्ये उतरला पाहिजे, प्रत्येक समाजातील माणूस या लढाईमध्ये उतरला पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये सुद्धा जे मुसलमान असतील, जे देशद्रोही, जे देशद्रोही पाकिस्तान दर्जीने लोक असतील, त्यांचा सुद्धा बिमोड केला पाहिजे, त्यांचा सुद्धा बंदोबस्त केला पाहिजे. त्यामुळे आपण देश म्हणून ही लढाई लढण्यासाठी सज्ज झालो पाहिजे. आता खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की लढाईची सुरुवात झालेली आहे आणि आपण सर्वांनी आज या निषेध निषेध तर नोंदवलेला आहे, परंतु उद्यापासून आपण खऱ्या अर्थाने जी विचारधारा आपल्याला अंगीकृत करायची ती करून यापुढची लढाई आपण सर्वांनी लढूया, असा संकल्प आजच्या निमित्ताने आपण करूयात.